नमस्कार, मी उपमहापौर उमेश दत्तात्रय नाईक. मी बहुजन विकास आघाडीच्या वतीने तमाम जनतेला आग्रह करतो की आमच्या बहुजन विकास आघाडीचे सर्वेसर्वा लोकनेते हितेंद्र ठाकूर वसई विधानसभा क्षेत्रातनं उभे आहेत. आमच्या नालासोपारा मतदारसंघातनं क्षितीश हितेंद्र ठाकूर उभे आहेत आणि आमच्या लगतचा बोईसर मतदारसंघातनं राजेश रघुनाथ पाटील उभे आहेत. आमच्या तिन्ही उमेदवारांची निशाणी आहे शिट्टी. तमाम जनतेला पुन्हा एकदा हात जोडून आवाहन करतो की आपण दरवेळेला बहुजन विकास आघाडीला भरघोस मतं देता आणि बहुमताने निवडून आणता. ह्या वेळेला सुद्धा आपले तिन्ही उमेदवार बहुसंख्य बहुमताने निवडून आले पाहिजेत. आपला विकास हा बहुजनांचा विकास, बहुजनांचा विकास म्हणजे आपल्या जनतेचा विकास करण्यासाठी पुन्हा एकदा बहुजन विकास आघाडीला संधी द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.